जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्र शासनाने इयत्ता 9वी ते 12वीचे वर्ग 23 नोव्हेंबरपासून सुरू करण्याच्या निर्णयान्वये नेमक्या या वर्गाच्या शाळा कधी सुरू कराव्यात यासाठी मनपा आयुक्त यांच्या उपस्थितीत शहरातील मुख्याध्यापकांची एक सहविचार सभा मनपा येथे आयोजित करण्यात आली होती. यात उपायुक्त गिरी साहेब, शिक्षणाधिकारी बोरसे साहेब, प्रशासन अधिकारी सोनवणे साहेब आदी प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी मुख्याध्यापक RV. Patil, Torwane sir, More sir, Jaihind शाळेच्या मॅडम यांनी आपापल्या समस्या व एकत्रितपणे मुख्याध्यापकांना भेडसावणाऱ्या समस्या या अधिकाऱ्यांसमोर मांडल्यात. यावेळी बहुतेक शाळांचे मुख्याध्यापक व मुख्याध्यापिका यावेळी उपस्थित होत्या.
सुरूही केल्या होत्या. किंबहुना बऱ्याच शाळांचे काही व्हॉट्सॲपवर मला व्हिडिओ सुद्धा आले, काहींचे इमेजेस आल्या की शाळा निर्जंतुकीकरण वगैरे करण्याच्या संदर्भात ज्या काही प्रोसेस होत्या त्या सुरू झालेल्या होत्या. आणि माझ्या माहितीनुसार आणि माझ्या म्हणजे ज्ञानानुसार कालपर्यंत 100% शाळा आपल्या निर्जंतुकीकरण झालेल्या होत्या. तशी तुम्ही